नमस्कार, आपण पाहता डिजिटल मुंबई वार्ता. शालेय अभ्यासक्रमात मनुवादी प्रवृत्तीचा शिरकाव करण्याचा जो प्रयत्न आहे, त्या प्रवृत्तीचा आम्ही निषेध करतो, असे विधान रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे श्री दीपक निकाळजे यांनी केले.
सर्वप्रथम आपल्या सर्वांना जय भीम. शालेय शिक्षणामध्ये मनुस्मृती हे शिकवणार होते, च्या विरोधात जितेंद्र आव्हाडांनी महाडमध्ये मनुस्मृतीचं दहन हा कार्यक्रम ठेवला होता. त्या कार्यक्रमामध्ये अनावधानाने त्यांच्या हातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे पोस्टर आहे ते फाटल्या गेलं. खरं तर जितेंद्र आव्हाडनी जो कार्यक्रम घेतला होता त्याच्या मागचं इंटेन्शन बघून आपल्याला विचार करायला पाहिजे की ते असं कधी करू शकत नाही. आणि त्यांच्या हातून जी चूक झाली आहे त्या चुकीचं त्याने माफीसुद्धा मागितलेली आहे. आणि मला असं वाटतं की शालेय शिक्षणामध्ये मनुस्मृती आली हे रिपब्लिकन पार्टी किंवा आमची जनता कधी सहन करणार नाही. त्यामुळे मला सरकारला हेच सांगायचं आहे की मनुस्मृती ही शालेय शिक्षणामध्ये आली नाही पाहिजे. याच्याबद्दल तुम्ही योग्य तो निर्णय घ्या, नाहीतर आम्हाला रस्त्यावर येऊन आंदोलन करावं लागेल. जय भीम, जय महाराष्ट्र.